जय भीम, जय संविधान. आजचा व्हिडिओ बनविण्या पाठीमागचा उद्देश हा आहे की जिल्हाधिकारी कार्यालय parbhani या ठिकाणी बावीस जुलैपासून भीम टायगर सेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष अर्जुन नाना पंडित व युवा वक्ता, युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते विश्वजित वाघमारे या दोघाही बाबासाहेबांच्या अवलादींचं त्या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. त्याचा विषय असा आहे, आपल्याला कदाचित माहीत असेल, सहा डिसेंबर दोन हजार अकराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणा निर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर मुंबई येथे देशातील लाखो अनुयायी येऊन त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं आणि त्यानंतरच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लाखो अनुयायांनी इंदू मल इंदू मिलमध्ये घुसून पोलिसाला न जुमानता संपूर्ण इंदू मिलचा ताबा घेतला होता. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांची आक्रमकता बघून राज्य शासनाच्या दोन्ही सभागृहात विधिमंडळात ठराव मंजूर झाला आणि त्यात इंदू मिलची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी संपूर्ण जागा देण्यात येत आहे असे राज्य शासनाने तसा कायदा केला व तो केंद्र सरकारकडे पाठविला. केंद्र सरकारने मंजुरी दिली आणि त्यानंतर दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंधराला देशाते देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे उद्घाटन केले. म्हणजे जवळपास दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस तेरा वर्षात अजूनही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक पूर्ण झालेले नाही. म्हणून या ठिकाणी मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, मी भीम टायगर सेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर आरोप करतो की राज्य शासनाची जातीयवादी मानसिकता असल्यामुळे, केंद्र शासनाची जातीयवादी मानसिकता असल्यामुळे गेल्या तेरा वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पूर्ण होऊ शकलं नाही. आणि म्हणून त्याबद्दलच्या इंदू मिलचेवर होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या संदर्भात या देशातील करोडो लोकांच्या अनुयायांच्या भावना तीव्र आहेत, त्याचा विस्फोट होऊ नये, या भावना राज्य शासनाला कळाव्यात आणि भैर आणि आंधळ झालेल्या राज्य शासनाला जागे करण्यात यावं, याच उद्देशाने भीम टायगर सेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख तथा जिल्हा प्रमुख अर्जुन नाना पंडित, युवा वक्ता, युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते विश्वजित वाघमारे या दोघाही भीमाच्या छावानी, भीम टायगरांनी, भीम अनुयायांनी, बाबासाहेबांच्या अवलादींनी दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय parbhani या ठिकाणी आमरण उपोषण त्या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या उपोषणाला या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी भीम टायगर सेनेचा जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे. त्यांच्या उपोषणाला गती मिळावी, शासनाची शासनाने त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी या उद्देशाने मी भीम टायगर सेनेच्या वतीने या ठिकाणी या देशातील राज्यातील सर्व आंबेडकरी अनुयायी, सर्व आंबेडकरी पक्ष संघटना यांना हात जोडून विनंती करतो की ह्या विषय संबंध आंबेडकरी अनुयायाचा असल्यामुळे सर्वांनी सदर उपोषणाच्या जागी जाऊन दोन्ही उपोषणकर्त्याची भेट घ्यावी, त्यांना पाठिंबा द्यावा. जर हे आपल्याला शक्य नसेल तर आपण ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी संबंधित तहसीलदार, संबंधित जिल्हाधिकारी यांना पाठिंब्याचे पत्र, आंदोलनाचे पत्र, मोर्चाचे पत्र आपण देऊन सामाजिक बांधिलकी जोपासावी असे मी हात जोडून भीम टायगर सेनेच्या वतीने वतीने या ठिकाणी मी आवाहन करत आहे. जे उपोषणाला बसलेले आहेत भीमाचे वाघ अर्जुन नाना पंडित आणि विश्वजित वाघमारे यांच्या उपोषणाची तात्काळ दखल संबंधित जिल्हाधिकारी असेल, राज्य शासन यांनी जर नाही घेतली तर भीम टायगर सेना लवकरच रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि भीम टायगर सेना रस्त्यावर उतरल्यानंतर भविष्यात कायदा सुव्यवस्था बिघडला तर त्याला राज्य शासन जबाबदार राहील, एवढं या ठिकाणी मी राज्य शासना शासनाला इशारा देतो. आणि अर्जुन नाना आणि विश्वजित वाघमारे यांच्या दोघांचे सामाजिक मुद्द्याची, आंबेडकरी अनुयायांच्या जिव्हाळ्याच्या विषयाची आपण राज्य शासनाने तात्काळ दखल घ्यावी, पुन्हा एकदा मी त्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.